करवीर निवासिनी महालक्ष्मी देवी चरणी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार संघटना कृती समितीच्या वतीनं आपल्या संघटने कृती समितीचे 5 धान्यावाग असं आपल्या समोर आपल्या जीवाची बाजी लावून उपोषणाला बसलेले आहेत. गुणवंत वाघटेळे साहेब, अमोल कुंभार साहेब, संजय कुंभार साहेब, संजय सुतार साहेब, त्याचबरोबर रजाक अत्तार साहेब, या 5 धान्यांची वाघासोबत आपण सर्वजण उपस्थित आहोत. तर त्यांनी कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही आमिषाला न बळी पडता त्यांनी कोणत्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही. आम्ही लाखो संख्येने तुमच्या पाठीशी आहे एवढं या ठिकाणी बोलतो. तर सरकारनं तालुका सुविधा केंद्र सुरू केले, त्या सुविधा केंद्रामध्ये दिवसाला 50 लोकांची सेवा केली जाते. सुविधा म्हणजे त्या 50 लोकांना सुविधा दिली जाते. त्या तालुक्यात 20 ते 30 हजार कामगार नोंदणी असताना दिवसाला 50 लोकांनाच ती सुविधा देत आहेत. या सुविधा केंद्राचा अर्थ काय? त्याचबरोबर निवडणुकीच्या आपण पूर्वी ज्या राजकारण्यांनी किंवा ज्या सत्ताधाऱ्यांनी जी आमिष दाखवली, ज्या आमिषाच्या बळावर सत्ता स्थापन केली, 5000 बोनस देतो या भलं मोठं आमिष दाखवलं कामगारांना, त्या जीवावर आमच्या कामगारांनी त्यांना पाठबळ दिलं. त्याचबरोबर बऱ्याचशाच गोष्टीचे आमिष दाखवले, त्यांनी कोणताही पाठपुरावा केलेला नाही. आता ते 5000 जाहीर केलं आणि त्यांनी पोर्टल बंद करून टाकलं. ही योजनेचा पाठपुरावा काहीच नाही, कोणता लेखी GR नाही. त्याचबरोबर आम्ही या पोर्टल चालू करण्यासाठी तालुका पातळीवर असू दे, जिल्हा पातळीवर असू दे, त्याचबरोबर कल्याणकारी मंडळाच्या सचिवांच्या ऑफिस पर्यंत, त्याचबरोबर मंत्रालयाच्या उंबऱ्यापर्यंत आम्ही हेलपाटे घातले. त्याचबरोबर या 2-3 महिन्यात त्यांनी आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर उतरण्याची पाळी आलेली आहे. मी सरकारला एवढंच बोलतो, आज आम्ही रस्त्यावर आहे, आता तुम्ही बाबा आमच्या बरोबर या रस्त्यावर इथे यायचं आणि आमच्याशी चर्चा करायची, एवढंच बोलतो. आणि आता दौरा कोणाचा आहे आम्हाला अजून समजलेलं नाही, पण नाथांचे नाथ, गरिबांचे, गोरगरिबांचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी नाव कमवलं ते जर या दौऱ्यावर असतील तर त्यांनी देखील आमची दखल घ्यावी. कोणत्याही राजकीय दौरा असेल त्यांनी आमची दखल घेऊन या ठिकाणी आमच्याशी चर्चेला या ठिकाणी उपस्थित राहावं, एवढंच मी बोलतो.
थांबतो. आपण सगळ्यांनी या पाच दहाव्या वाघांच्या सोबत कायम राहायचंय. आज मिळो, दुपारी मिळो, उद्या मिळो, परवा मिळो, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. एवढं बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.